महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले यांच्याबद्दल परीक्षेत हमखास विचारले जाणारे जी के. प्रश्न क्रमांक एक. महात्मा फुले यांचा जन्म कधी झाला? ऑप्शन अ अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस, ऑप्शन बी चौदा एप्रिल अठराशे सत्तावीस, ऑप्शन सी सहा डिसेंबर अठराशे सत्तावीस, ऑप्शन डी पंधरा ऑगस्ट अठराशे सत्तावीस. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस. प्रश्न क्रमांक दोन. महात्मा फुले यांचा जन्म कुठे झाला? Option A Pune, option B Satara, option C Mumbai, option D Kolhapur. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ पुणे. प्रश्न तीन. महात्मा फुले यांचे वडील कोण होते? Option A Govindrao Phule, option B Balaji Phule, option C Narayanrao Phule, option D Raghunath Phule. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ गोविंदराव फुले. प्रश्न क्रमांक चार. महात्मा फुले यांचे मूळ आडनाव काय होते? Option A Phule, option B Kale, option C Jyotiba, option D अ गोरे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी ज्योतिबा गोरे. प्रश्न क्रमांक पाच. महात्मा फुले यांच्या पत्नीचे नाव काय होते? Option A Savitribai Phule, option B Anandibai Joshi, option C Ramabai Ambedkar, option D Lakshmibai Tilak. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ सावित्रीबाई फुले. प्रश्न क्रमांक सहा. महात्मा फुले यांनी पहिली मुलींची शाळा कधी सुरू केली? ऑप्शन अ अठराशे अठ्ठेचाळीस, ऑप्शन बी अठराशे पन्नास, ऑप्शन सी अठराशे बावन्न, ऑप्शन डी अठराशे चौपन्न. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ अठराशे अठ्ठेचाळीस. प्रश्न क्रमांक सात. पहिली मुलींची शाळा कुठे सुरू केली? Option A Pune, option B Mumbai, option C Nashik, option D Satara. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ पुणे. प्रश्न क्रमांक आठ. सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली? ऑप्शन अ अठराशे सत्तर, ऑप्शन बी अठराशे एकाहत्तर, ऑप्शन सी अठराशे त्र्याहत्तर, ऑप्शन डी अठराशे पंचाहत्तर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी अठराशे त्र्याहत्तर. प्रश्न क्रमांक नऊ. सत्यशोधक समाजाचे उद्दिष्ट काय होते? ऑप्शन अ जातीभेद नष्ट करणे, ऑप्शन बी परदेशी व्यापार, ऑप्शन सी राजकारण, ऑप्शन डी धर्मप्रचार.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ, जातीभेद नष्ट करणे. प्रश्न क्रमांक दहा. महात्मा फुले यांनी कोणता ग्रंथ लिहिला? ऑप्शन अ, गुलामगिरी. ऑप्शन बी, मानवधर्म. ऑप्शन सी, जातीभेद. ऑप्शन डी, शिक्षण सुधार. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ, गुलामगिरी. प्रश्न क्रमांक अकरा. गुलामगिरी हे पुस्तक कोणत्या वर्षी प्रकाशित झाले? ऑप्शन अ, अठराशे पासष्ट, ऑप्शन बी, अठराशे त्र्याहत्तर, ऑप्शन सी, अठराशे पंच्याहत्तर, ऑप्शन डी, अठराशे सत्याहत्तर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी, अठराशे त्र्याहत्तर. प्रश्न क्रमांक बारा. महात्मा फुले यांना कोणत्या नावाने सन्मानित केले जाते? ऑप्शन अ, महात्मा. ऑप्शन बी, राष्ट्रपिता. ऑप्शन सी, समाजगुरू. ऑप्शन डी, लोकशिक्षक. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ, महात्मा. प्रश्न क्रमांक तेरा. महात्मा फुले यांनी कोणत्या धर्मातील जातीभेदावर प्रखर टीका केली? ऑप्शन अ, हिंदू धर्मातील. ऑप्शन बी, ख्रिश्चन धर्म. ऑप्शन सी, इस्लाम धर्म. ऑप्शन डी, शीख धर्म. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ, हिंदू धर्मातील. प्रश्न क्रमांक चौदा. महात्मा फुले यांनी कोणत्या समाजासाठी कार्य केले? ऑप्शन अ, शूद्र, अतिशूद्र व महिलांसाठी. ऑप्शन बी, ब्राह्मण समाजासाठी. ऑप्शन सी, व्यापाऱ्यांसाठी. ऑप्शन डी, परदेशीयांसाठी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ, शूद्र, अतिशूद्र व महिलांसाठी. प्रश्न क्रमांक पंधरा. महात्मा फुले यांनी कोणती चळवळ सुरू केली? ऑप्शन अ, समाजसुधार चळवळ. ऑप्शन बी, स्वदेशी चळवळ. ऑप्शन सी, असहकार चळवळ. ऑप्शन डी, चंपारण्य चळवळ. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ, समाजसुधार चळवळ. प्रश्न क्रमांक सोळा. महात्मा फुले यांनी विधवा पुनर्विवाहासाठी काय केले? ऑप्शन अ, प्रचार केला. ऑप्शन बी, शाळा सुरू केली. ऑप्शन सी, सत्यशोधक समाजातून प्रोत्साहन दिले. ऑप्शन डी, सर्व. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी, सर्व. प्रश्न क्रमांक सतरा. महात्मा फुले यांचे बालपण कुठे गेले? Option A, Pune. Option B, Satara. Option C, Kolhapur. Option D, Mumbai.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ पुणे. प्रश्न क्रमांक अठरा. महात्मा फुले यांच्या आईचे नाव काय होते? Option A Chimnabai, option B Rukminibai, option C Savitribai, option D Anandibai. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ चिमणाबाई. प्रश्न क्रमांक एकोणीस. महात्मा फुले यांचे गुरु कोण होते? Option A Andrew Mitchell, option B Ambedkar, option C Gandhiji, option D Tilak. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ अँड्रू मिचेल. प्रश्न क्रमांक वीस. महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांसाठी कोणता संघ सुरू केला? ऑप्शन अ शेतकरी संघ, ऑप्शन बी किसान सभा, ऑप्शन सी सत्यशोधक संघ, ऑप्शन डी किसान मोर्चा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ शेतकरी संघ. प्रश्न क्रमांक एकवीस. महात्मा फुले यांचे निधन कधी झाले? ऑप्शन अ अठराशे नव्वद, ऑप्शन बी अठराशे पंच्याऐंशी, ऑप्शन सी अठराशे ब्याण्णव, ऑप्शन डी अठराशे पंच्याण्णव. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ अठराशे नव्वद. प्रश्न क्रमांक बावीस. महात्मा फुले यांचे निधन कुठे झाले? Option A Pune, option B Nagpur, option C Mumbai, option D Satara. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ पुणे. प्रश्न क्रमांक तेवीस. महात्मा फुले यांनी बालहत्याबंधक गृह कधी सुरू केले? ऑप्शन अ अठराशे बावन्न, ऑप्शन बी अठराशे चौपन्न, ऑप्शन सी अठराशे साठ, ऑप्शन डी अठराशे पासष्ट. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ अठराशे बावन्न. प्रश्न क्रमांक चोवीस. महात्मा फुले यांनी कोणत्या प्रथेविरुद्ध लढा दिला? ऑप्शन अ सतीप्रथा, ऑप्शन बी बालविवाह, ऑप्शन सी जातीभेद, ऑप्शन डी सर्व. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी सर्व. प्रश्न क्रमांक पंचवीस. महात्मा फुले यांनी समाजातील कोणत्या समस्येला मूळ मानले? ऑप्शन अ अज्ञान, ऑप्शन बी गरिबी, ऑप्शन सी अंधश्रद्धा, ऑप्शन डी जातीव्यवस्था. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी जातीव्यवस्था. प्रश्न क्रमांक सव्वीस. महात्मा फुले यांची पत्नी सावित्रीबाई यांना काय म्हणतात? ऑप्शन अ भारतातील पहिली शिक्षिका, ऑप्शन बी भारतरत्न, ऑप्शन सी समाजसुधारक, ऑप्शन डी क्रांतिकारक.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ भारतातील पहिली शिक्षिका. प्रश्न क्रमांक सत्तावीस. सत्यशोधक समाजात कोणाला प्रवेश दिला जात होता? ऑप्शन अ सर्व धर्म आणि जातींच्या लोकांना. ऑप्शन बी फक्त ब्राह्मणांना. ऑप्शन सी फक्त शूद्रांना. ऑप्शन डी फक्त महिलांना. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ सर्व धर्म आणि जातींच्या लोकांना. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. महात्मा फुले यांनी कोणत्या प्रथेला प्रोत्साहन दिले? ऑप्शन अ विधवा पुनर्विवाह. ऑप्शन बी सतीप्रथा. ऑप्शन सी जातप्रथा. ऑप्शन डी दहेज प्रथा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ विधवा पुनर्विवाह. प्रश्न क्रमांक एकोणतीस. महात्मा फुले यांनी शिक्षण याला काय मानले? ऑप्शन अ समाज परिवर्तनाचे साधन. ऑप्शन बी संपत्तीचे माध्यम. ऑप्शन सी शक्तीचे प्रतीक. ऑप्शन डी धर्माचा भाग. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ समाज परिवर्तनाचे साधन. प्रश्न क्रमांक तीस. ब्रह्मभोजन ही प्रथा कोणी सुरू केली? Option A Mahatma Phule. Option B Ambedkar. Option C Gandhiji. Option D Savitribai. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ महात्मा फुले. प्रश्न क्रमांक एकतीस. शिक्षण हा समाज सुधारण्याचा मार्ग आहे हे कोणी सांगितले? Option A Mahatma Phule. Option B Ambedkar. Option C Gandhiji. Option D Sane Guruji. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ महात्मा फुले. प्रश्न क्रमांक बत्तीस. महात्मा फुले यांनी कोणत्या वयात विवाह केला? ऑप्शन अ तेरा वर्षे. ऑप्शन बी पंधरा वर्षे. ऑप्शन सी सतरा वर्षे. ऑप्शन डी वीस वर्षे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ तेरा वर्षे. प्रश्न क्रमांक तेहत्तीस. महात्मा फुले यांच्या मृत्यूनंतर सत्यशोधक समाज कोणी चालवला? Option A Savitribai Phule. Option B Ambedkar. Option C Tilak. Option D Gandhiji. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ सावित्रीबाई फुले. प्रश्न क्रमांक चौतीस. महात्मा फुले यांचे कार्य कोणत्या तीन क्षेत्रांवर आधारित होते? ऑप्शन अ शिक्षण, समाज व शेतकरी. ऑप्शन बी व्यापार, धर्म व राजकारण. ऑप्शन सी युद्ध, अर्थ व कायदा. ऑप्शन डी संगीत, कला व क्रीडा.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ शिक्षण, समाज व शेतकरी. प्रश्न क्रमांक पस्तीस. महात्मा फुले यांना कोणत्या आंदोलनाचे जनक म्हणतात? ऑप्शन अ समाज सुधारणा आंदोलन, ऑप्शन बी स्वदेशी आंदोलन, ऑप्शन सी असहकार आंदोलन, ऑप्शन डी बंडखोर आंदोलन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ समाज सुधारणा आंदोलन. प्रश्न क्रमांक छत्तीस. गुलामगिरी हे पुस्तक कोणाला समर्पित केले होते? ऑप्शन अ अमेरिकेतील गुलाममुक्ती आंदोलनाला, ऑप्शन बी ब्रिटिशांना, ऑप्शन सी गांधीजींना, ऑप्शन डी सावित्रीबाईंना. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ अमेरिकेतील गुलाममुक्ती आंदोलनाला. प्रश्न क्रमांक सदतीस. महात्मा फुले यांचे प्रमुख ध्येय काय होते? ऑप्शन अ शिक्षण, समानता आणि न्याय, ऑप्शन बी संपत्ती वाढवणे, ऑप्शन सी सत्ता मिळवणे, ऑप्शन डी परदेशी राजकारण. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ शिक्षण, समानता आणि न्याय. प्रश्न क्रमांक अडतीस. महात्मा फुले यांच्या कार्याची प्रेरणा कोणी घेतली? Option A doctor Babasaheb Ambedkar, option B Mahatma Gandhi, option C Tilak, option D Savarkar. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस. महात्मा फुले यांनी कोणत्या मूल्यांचा पुरस्कार केला? ऑप्शन अ समानता, स्वातंत्र्य, बंधुता, ऑप्शन बी पैसा, सत्ता, धर्म, ऑप्शन सी युद्ध, शिक्षा, गुलामी, ऑप्शन डी देव, दान, भिक्षा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ समानता, स्वातंत्र्य, बंधुता. प्रश्न क्रमांक चाळीस. महात्मा फुले यांना भारतीय इतिहासात कशाने ओळखले जाते? ऑप्शन अ समाज सुधारणेचे जनक, ऑप्शन बी शेतकऱ्यांचे तारणहार, ऑप्शन सी शिक्षणाचे प्रवर्तक, ऑप्शन डी वरील सर्व. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व.